नमस्कार. आपले कोकण म्हणजे पावसाने बहरून आलेला निसर्ग, म्हणजे जणू स्वर्गसुख. हिरवे हिरवे डोंगर व डोंगरावरती आकाशातून उतरलेले ढग पाहून जणू काही धबधब्यांच्या रांगाच आहेत असे वाटते. कोकण म्हणजे कलेचा जागर, कोकण म्हणजे या जन्मी पाहिलेला साक्षात स्वर्ग. कोकण म्हणजे माणुसकीची जाण, कोकण म्हणजे सौंदर्याची खाण. निळशार पाणी आणि मोकळे आकाश, नारळी पोपळीच्या बागा, सोबतच शांत किनारी लाटा.
अशा आपल्या आवडत्या ठिकाणी
आपल्या बजेटमध्ये आपल्या हक्काचं घर साकारण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत दापोली मुंबई मुख्य रस्त्याला लागून दापोलीपासून साडेपाच किलोमीटर खेर्डी गावात जागा आहे. अत्यंत उत्कृष्ट जागा. सदर जागा मातीची आहे. यामध्ये एक घर आहे. सदर जागा
तेवीस गुंठे आहे.
यामध्ये आंब्याची लागवड आहे. येत असलेली चिकूची लागवड आहे. जागेमध्ये लागते माड आहे व काजू सुपारी देखील आहे. सदर जागेमध्ये चोवीस तास चालू ठेवले तरी संपणार नाही असे गंगेचे पाणी आहे. जागेमध्ये बोरिंग आहे. तसेच संपूर्ण जागेला कंपाऊंड आहे. सदर जागा दापोली मुंबई रस्त्याला लागून आहे. सदर मिळकतीपासून हर्णे बंदर वीस किलोमीटर, मुरुड बीच तेरा किलोमीटर, सदर मिळकतीपासून मंडणगड पस्तीस किलोमीटर, खेड रेल्वे स्टेशन चौतीस किलोमीटर, कोळथरे बीच बावीस किलोमीटर. सदर जागेपासून दाभोळ फेरी बोट बंदर येथून गुहागर बीच पन्नास किलोमीटर, तसेच दाभोळ येथील प्रसिद्ध गुहेतील श्री चंडिका मंदिर सत्तावीस किलोमीटर. सदर जागेची किंमत
चार लाख रुपये गुंठा आहे. यात थोडीशी निगोशिएबल करण्यात येईल.
अशा या निसर्गसमृद्ध कोकणातील दापोली खेर्डी अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी आपल्या हक्काची जागा निश्चित करा. त्वरा करा. अधिक माहितीसाठी संपर्क करा. Kokan Shri Shambhavi estate agency, चौऱ्याण्णव तेवीस तेवीस अठ्ठावन्न एकोणपन्नास, सत्त्याण्णव पासष्ट शहाण्णव बहात्तर अठ्ठ्याहत्तर. धन्यवाद.